नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा पोलीस स्टेशन येथे आणि माझ्यासोबत आपल्याला येथे काही महिला दिसत आहे आणि नुकतेच त्यांनी पोलीस स्टेशन दारव्हाला निवेदन दिलेलं आहे. कशा संदर्भातलं हे निवेदन आहे आणि काय मागणी आहे याविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, आपलं नाव सांगा.
मी रेखा अंकुश चव्हाण आहे, दारव्हा तालुका.
आपण आता पोलीस स्टेशन दारव्हाला निवेदन दिलेलं आहे, तर कशा संदर्भातलं हे निवेदन आहे?
आम्ही दारूबंदीसाठी दिलेलं आहे, कारण दारूबंदी झालीच पाहिजे याच्यासाठी, कारण दारूमुळे प्रत्येक घरामध्ये वाद चालू आहे. महिलांना, मुलींना, येणाऱ्या जाणाऱ्यांना प्रत्येकाला त्रास होत आहे. कारण माहीत आहे का, दारूमुळं हे मुलं पण जेव्हा शिक्षणासाठी जातात, हे लोक दारूवाले काय करतात, 18 वर्षाच्या आत जे मुलं आहेत त्यांनासुद्धा दारू विकतात. कारण पैशासाठी हे काही पण करतात, कोणाची जीवाची पर्वा न करता. याच्यासाठी नाही का मुलं मग दारू पितात, त्यांना व्यसन लागतात, शिक्षणमध्ये कमी मन लागतात. आता तुम्ही सांगा, मुलं त्यांची लहान लहान आहेत, त्यांना शिक्षण पाहिजे ना, दारू तर नाही पाहिजे ना. मग हे दारूवाले लोक एका घरात जर चार चार जणं दारू पाडत असन तर ते पैशासाठी लहान लहान मुलांना पण हे शिकार करत आहे ना.
आताच आपण पोलीस स्टेशन दारव्हाला निवेदन दिले आणि संपूर्ण तालुक्यातील दारूबंदी व्हावी अशी आपण मागणी केलेली आहे, तर संबंधित अधिकाऱ्यांनी आपल्याला काय आश्वासन दिले याविषयी सांगा.
त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही दारूबंदी करण्यास तुमचं सहकार्य करेल बा. आणि आम्ही पण रिक्वेस्ट करतो महिला आघाडी, कारण बरेचसे महिलाकडून आम्हाला तक्रार येतात, ताई माझा नवरा असा करतो, तू माझ्या घरी ये, तू सामाजिक कार्यकर्ता आहे, ताई माझा मुलगा मला मारतो, ताई माझा मुलगा व्यसन करतो, माझा मुलगा अभ्यास करत नाही. हा प्रत्येक लोक मला प्रश्न मांडतात. म्हणून मी सरांकडे रिक्वेस्ट करायला आली आहे की हे दारूबंदी का बरं बंदी होत नाही आहे बा, ह्या दारूमुळे किती नुकसान होत आहे, याच्यासाठी आम्ही दारूबंदी का नाही होत आहे त्याच्यासाठीच आलो आहे आम्ही इथं. आणि काय कारण आहे ते आम्हाला सांगावं बा.
एकूणच दारव्हा तालुक्यामध्ये ग्रामीण भागात गावोगावी गावठी दारू काढल्या जाते आणि ती वितरित होऊन एकूणच गावातील सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आल्याचं यांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. सोबतच बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहे, तर भाऊ काय सांगाल तुम्ही याविषयी?
दारव्हा तालुक्यामध्ये अवैध दारू विक्रीचे व्यवहार सुरू आहे आणि यामुळे अनेकांचे घरं उद्ध्वस्त झालेले आहे आणि त्यामुळे दारव्हा तालुक्यातील जे अवैध दारू दुकाने आहेत ही बंद झाली पाहिजेत आणि यावर अंकुश लावला पाहिजे. म्हणून या ठिकाणी आम्हीसुद्धा या महिलांचं समर्थन करतो आहे की या दारव्हा तालुक्यामध्ये जे अवैध दारू विक्री सुरू आहे ती पूर्णतः बंद झाली पाहिजे आणि म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत.
एकूणच दारव्हा तालुक्यातील संपूर्ण खेडेगावातील आणि ग्रामीण भागातील दारू ही बंद झाली पाहिजे, त्यामुळे सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आलेलं आहे असं या निवेदनामध्ये यांनी दिलेलं आहे. आता तालुक्यातील आणि एकूणच पोलीस प्रशासन यावर काय कार्यवाही करते हे पाहणे गरजेचं आहे.